काय वाटतं, आता सध्याच्या काही निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे, एकंदरीत काय वाटतं?
नाही, एकंदरीतच आता मी गंगापूर आणि खुलताबादमध्ये जवळपास 15 दिवसापासून प्रचार करत आहे. आमचे दोन्हीकडे स्वतंत्र पॅनल आहेत आणि आमची आघाडी दोन्ही आमचे अध्यक्ष आणि नगरसेवक निवडून येतील अशी आहे.
तर महायुतीतले तुमचे काही घटक पक्ष जे आहेत ते तुमच्या विरोधात उभा आहेत, त्यामुळे अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे.
नाही, लोकलमध्ये कसं असतं, जसं आम्ही आता लढतो तर आमच्या मित्रांना पण वाटतं की त्यांना पण इलेक्शन लढलं पाहिजे, म्हणून ते लढतायत, असा विषय.
गेल्या 20 वर्षापासून आपण या संघाचे आमदार आहात आणि अजूनही नागरिकांची अशी ओरड आहे की जवळच 8 किलोमीटर गंगा गोदावरी जाते, परंतु पाण्याची समस्या फार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळं कुठेतरी काही नागरिक नाराज दिसतात.
बघा, जेव्हा मी गंगापूर शहरामध्ये आमचा नगराध्यक्ष झाले तेव्हा एकही गल्लीमध्ये चालायला पण जागा नव्हती, नुसता चिखल होता. हा जो रस्ता तुम्ही बघताय, हा रस्ता, कोर्टचा रस्ता, कोणताही रस्ता घ्या, सगळे वाईड करून मध्ये डिवायडर टाकून सगळे स्ट्रीट लाईट लावून आम्ही तयार केलंय. जेव्हा आम्ही नगराध्यक्ष झालो त्याच्या एक वर्षापूर्वीच आत्ता जे आमच्यासमोर उभे आहेत त्यांनी पाण्याची योजना केली होती. 50 वर्षाच्या पाईपची गॅरंटी असलेले पाईप असताना फक्त असे पाईप लावले की 6 महिन्यात सगळे फुटून गेले. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या दोन्ही लॅब रिपोर्ट असे आले की पाईप हे डुप्लिकेट लावण्यात आलेले आहेत. कोर्ट म्हणजे कॉन्ट्रॅक्टरकडनं वसुली करता सरकारने तयारी केली. कोर्ट मॅटर चालू आहे, मी थांबलो नाही. सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी 1075 कोटी रुपयाची गोदावरीवरनं योजना सुरू झालेली आहे. आता नवीन तहसील बिल्डिंग आमची झाली, त्याच्या मागे प्रचंड मोठं काम चालू आहे, ट्रीटमेंटचं प्लॅन चालू आहे. जवळपास आजतागायत 400 कोटी रुपयांची कामं संपलेली आहेत. गंगापूरची टाकी वेगळी, संपूर्ण तालुक्यामध्ये 350 टाक्या आपण बनवत आहोत. अशी योजना स्वातंत्र्यानंतर कुठेच राज्यात झाली नाही. म्हणून आमच्यावर ॲलिगेशन करताना त्यांना माहीत, एकतर माहीत असून बोलावं लागतं त्यांना. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती की मी डायरेक्ट पुरावे देऊ लागलो तुम्हाला, तुम्ही जाऊन बघू शकता की ही मोठी कामं चालू आहेत का.
आपण शाळेचा मुद्दा उचलला होता की शिक्षक शाळेच्या ठिकाणी राहत नाही, परंतु गंगापूर तालुक्यामध्ये अशी काही शाळा आहे की त्यामध्ये जे मुलं आहे, विद्यार्थी संख्या आहे ती फारच कमी आहे आणि त्याकडे दुर्लक्ष होते आणि एकूण अशी शाळा नाही आहे की इथे इंग्रजी शाळा आहे म्हणून दुसऱ्या ठिकाणी पाठवावं लागतं.
बघा, ही स्थिती संपूर्ण राज्याची आहे. शाळेमध्ये मी सांगितलं की 70% शिक्षक हे शिक्षण पेशा सोडून दुसरी कामं जास्त करतात. 30% शिक्षक चांगले आहेत. त्या 30% शिक्षकांचं नाव बदनाम ह्या 70% शिक्षकांमुळे होतं. आणि मी तर हा आवाज उचलला, ती माझी चळवळ आहे, जीवनाची चळवळ माझी आहे. मी कित्येकदा सांगतोय की जिल्हा परिषद, नगरपालिका यांच्या शाळा अगदी दर्जेदार असायला पाहिजे, आमच्या मुलांना शिक्षण असायला पाहिजे. म्हणून मी आता आमची नगरपालिका आल्याबरोबर सगळ्यात पहिले शिक्षण असेल, त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं MPSC, IAS, तलाठी भरती, ग्रामसेवक, पोलीस भरती याचं 5 कोटी रुपयाचं लायब्ररी आणि युनिट बनवतोय या ठिकाणी मी, ज्यामुळे दर्जेदार शिक्षक आणि मुलांना नोकरी करता वगैरे सोपं जावं. आज सकाळात मी ज्या ज्या ठिकाणी लायब्ररी टाकले माझ्या मतदारसंघात 480 मुलं नोकरीला लागले त्याच्यामुळं अभ्यास करून. तर त्याच्यामध्ये मी माझी म्हणजे कुठेही मी कमी नसतो, लोकांनाही माहिती आहे. आणि लोकांनी बघितलं गंगापूर शहराचा जो विकास केला, 80% रस्ते आम्ही संपवले, 80% ड्रेनेज आम्ही संपवलं. उद्यानं सर जे आमच्या समोर उभे आहेत त्यांनी 22 जागा उद्यानाच्या खाऊन घेतल्या होत्या, आम्ही 8 उद्यानाच्या शिल्लक जागा सगळ्याच्या सगळ्या डेव्हलप केल्या. तुम्ही जाऊन बघा, आता आम्ही जयसिंग नगरमध्ये 8 एकरमध्ये 10 कोटी रुपये दिले. मी 2.5 कोटी रुपयाचं काम चालू आहे पहिल्या हप्त्याचं. तिथे म्हणजे जॉगिंग ट्रॅक असेल किंवा तिथे फुटबॉल मैदान, हे सगळं बनवतो आम्ही त्या ठिकाणी. म्हणून विकासामध्ये गंगापूर आमचा अजिबात मागे नाहीये. कम्पॅरेटिव्हली स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतर आम्ही जेव्हा 5 वर्षात काम केलं, सगळे लोक खुश आहेत.
बरं, आपल्या मतदारसंघामध्ये 2 नगर परिषद येत आहे, तर ही निवडणूक कशी आहे आपल्यासाठी?
निवडणूक एकदम सोपी मला आहेत ना, जे जे कोणी प्रयत्न करू लागले आमच्या विरोधात येण्याचा, तर जनतेला माहिती आहे की आमदार भारतीय जनता पार्टीचे कमळ चिन्हावर आमचा सर्व जो पॅनल आहे तोच आमच्या नेतृत्वामध्ये सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये चांगलं विकासाचं काम करू शकतो. म्हणून आम्हाला काही म्हणजे निवडणुकीची चिंता नाही.
बरं, भगवा फडकल भाजपचंच परिषदेवर नगराध्यक्ष होईल.
नक्कीच दोन्हीकडे गंगापूर आणि खुलताबादमध्ये दोन्हीकडे भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होईल. कुणालाच वाटत नाही आजच्या डेटला, पण तुम्ही बघाल इतिहास घडणार.